नमस्कार, मी राजेश वारकर. लोकशाही निर्मित लोकलाईव्हच्या लोकोत्सवामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. लोकोत्सव म्हणजे विधानसभा निवडणूक जोरदार सुरू आहे. विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसचे पडघम वाजतात, ते प्रचार शिगेला पोहोचतोय. याच दरम्यान आपण आज संवाद साधणार आहोत अनिल नावंदर आज आपल्याबरोबर आहेत. अनिल नावंदर, मी आपल्या साऱ्या दर्शकांच्या वतीने अनिलजी नावंदर यांचे या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. अनिलजी नमस्कार.
नमस्कार.
अनिलजी नावंदर, आपण महाराष्ट्र केमिस्ट असोसिएशन जी आहे राज्यस्तराची, त्याचे आपण सचिव म्हणून कार्यरत आहात आणि त्याचबरोबर माजी नगरसेवक म्हणून सुद्धा आहात. आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की या निवडणुकीकडे, राज्याच्या ही जी निवडणूक सध्या सुरू आहे, विधानसभा निवडणूक, वीस तारखेला मतदान आहे, या निवडणुकीसंदर्भात ते काय आवाहन करतात आहेत आणि त्यांच्याकडनं आपल्याला जाणून घ्यायचं आहे की ही निवडणुकीकडे ते कशा दृष्टीने बघतात आहे.
मागील अनेक वर्षापासून मी सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये काम करतो. अनेक निवडणुका मी बघितल्या, अनेक निवडणुकांमध्ये सक्रिय सहभागही घेतला, परंतु ही निवडणूक काहीतरी वेगळी असल्याचं लक्षात येत आहे. आणि वेगळी कशा दृष्टीने, तर आज जर आपण पाहिलं तर निवडणुका ह्या कुठल्या मुद्द्यावर लढवल्या गेल्या पाहिजेत, सामान्य जनतेला एका सरकारकडनं काय अपेक्षा असते किंवा राज्यकर्त्यांकडनं काय अपेक्षा असते, या मुद्द्याला मागील काही काळापासून बगल देण्यात येऊन जातीभेद, धर्मभेद अशा प्रकारच्या मुद्द्यांवर निवडणुका व्हायला लागल्यात. आणि लोकांना कशा पद्धतीने मतदाराला म्हणजे कुठे हिंदू मुस्लिममध्ये वाटायचं, कुठे धर्मधर्मामध्ये, जातीभेदामध्ये. आज जर महाराष्ट्राचा आपण जर विचार केला तर जाती जातीमध्ये अशा पद्धतीचं वातावरण निर्माण केलं की उद्या जर आम्ही एकमेकासमोर बसलो तर अगोदर आम्हाला एक दुसऱ्याची जात विचारावी लागेल, मग तुमच्याशी कसं बोलायचं हे ठरवावं लागेल.
हम्म.
इतक्या खालच्या पातळीपर्यंत राजकारणाचा स्तर गेला आहे. म्हणजे हे अतिशय घातक आहे. आणि हे महाराष्ट्रात जास्त प्रमाणात असलं तरी एकंदर देशामध्ये सद्य परिस्थिती अशी दिसून येते आहे. आणि याचा परिणाम म्हणून मला असं वाटतं की एक दिवस असा सुद्धा आल्यास आश्चर्य वाटू नये की या देशाला बाहेरचं जाऊ द्या, पाकिस्तानचं काय होईल, चीनचं काय होईल, पण गृहयुद्धाला सामोरं जाण्याची वेळ भारतावर येऊ नये, अशा प्रकारची मी याकडे देवाकडे प्रार्थना करतो.
गृहयुद्ध होऊ शकेल असं तुम्हाला म्हणायचं?
शंभर टक्के होऊ शकेल जर असं चालत राहिलं, अशा पद्धतीने डोकी भडकावल्या गेली आणि रोज जर तुम्हाला ओबीसी, मराठा, धनगर, हिंदू, मुस्लिम हेच तुमच्या डोक्यावर रोज सकाळपासून जर यायला लागलं तर समोर कोण आलं आधी त्याची जात पाहावी लागेल, धर्म पाहावा लागेल, मग त्याच्याशी कसं बोलायचं हे ठरवावं लागेल.
हम्म. मग तुम्हाला काय वाटतं कसं असलं पाहिजे?
नाही, ह्या गोष्टींची काही गरज नाही. <clears throat> एकीकडे आम्ही संविधानाची गोष्ट करतो, ह्या जगामध्ये, देशात नाही, या जगामध्ये भारतीय संस्कृती सगळ्यात महान असल्याचं मानलं जातं. आणि आमचं सगळ्यात मोठं जर काही असेल भारताचं, आमची श्रीमंती कशात असेल तर ती आमच्या संस्कृतीत आहे. पैशाने आम्ही गरीब असू पण श्रीमंती आमची आमच्या संस्कृतीमध्ये आहे. मग आमची संस्कृती काय सांगते? आमची संस्कृती सांगते की सगळ्यांना सोबत घेऊन चला, सर्व जाती धर्माचा आदर करा, एकोप्याने राहा. आमचं संविधान काय सांगते? सर्व धर्म समभाव. आमच्या गीतेमध्ये काय उपदेश दिलेला आहे? मग नेमकं आम्ही कोणाला मानतो हे आज राज्यकर्त्यांना विचारण्याची वेळ आली आहे. तुम्ही गीतेचा आदर्श घेता, तुम्ही संविधानाचा आदर्श घेता की कसला आहे भारतीय संस्कृतीचा आदर्श घेता? हे तर कुठेच दिसून येत नाही. मग आज हे जे चाललं आहे, कटेंगे तो बटेंगे, एक है तो सेफ है, माझं अख्खं आयुष्य याच्यामध्ये गेलं, कधी अशी असुरक्षितता वाटली नाही. आणि सर्व धर्मियांसोबत रोज संबंध येतात, रोज आम्ही एकमेकासोबत काम करतो, काही ना काही कारणाने एक दुसऱ्याशी आम्ही बोलतो, करतो, वागतो. अशी परिस्थिती कुठे आहे ज्या पद्धतीने प्रेझेंट केलं जात आहे? तर हा कुठेतरी विचित्र प्रकार लक्षात येतो आहे की मतं मिळाली पाहिजे, राजकारण केलं पाहिजे, राजकारण आहे त्यासाठी काही पवित्रे वापरावे लागतात, याला काही डाऊट नाही. परंतु ते कसे वापरायचे जेणेकरून उद्या आमच्या ह्या पूर्ण संस्कृतीचा कुठे ऱ्हास होईल का? आम्ही खरोखर या राज्याचा, या देशाचा विकास करण्याऐवजी याला कुठे वेगळ्या मार्गावर घेऊन जाऊ का? बाहेरच्यांशी लढण्यापेक्षा उद्या घरामध्येच लढावं लागेल का एक दुसऱ्याशी? याचाही राजकारण्यांनी विचार केला पाहिजे.
अनिल भाऊ, जसं तुम्ही सांगितले की श्रीमंती ही संस्कृतीमध्ये आहे आणि श्रीमंती जर संस्कृतीमध्ये असेल तर आदर करणं हा सुद्धा एक आपला क्रमप्राप्त आहे.
शंभर टक्के आहे, शंभर टक्के आहे.
या देशामध्ये जिथे जिथे भाजपचं राज्य आहे त्या त्या राज्यांमध्ये त्या त्या ठिकाणी जवळजवळ बहुतांश ठिकाणी महिलांचा आदर केला गेलेला आहे आणि महिलांना लाडकी बहीण योजना जशी महाराष्ट्रात आहे तशी इतर राज्यांमध्ये सुद्धा बहिणीला म्हणजेच जर स्त्रियांना त्यांचा आदर करणारे अशा प्रकारची स्कीम, अशा प्रकारची योजना ही त्यांनी आणली. आता अशा या योजनेकडे तुम्ही या श्रीमंतीच्या दृष्टिकोनातून, या संस्कृतीच्या दृष्टिकोनातून कसं बघाल?
तुम्ही जो प्रश्न केला त्याच्यात महिलेचा आदर, पंधराशे रुपये देणं म्हणजे महिलेचा आदर्श, या पहिले तर या गोष्टीशीच मी सहमत नाही. मग बदलापूरच्या प्रकरणामध्ये आदर कुठे गेला होता? मुंबईच्या पोलिसांचा अख्ख्या जगामध्ये जेव्हा आपण हे व्याख्यान करतो मग तेव्हा तिथं एक आरोपी पकडण्यासाठी इतके दिवस लागतात, तर मग त्या ठिकाणी कोणाचं संरक्षण त्या आरोपीला होतं? आणि तेच बाबा सिद्दीकींचे आरोपी किती वेळामध्ये पकडले गेले? बघा, हे जर सगळं चित्र बघितलं तर अनेक मधल्या काळामध्ये तर रोज बदलापूर नंतर रोज तुम्ही टी व्हीवर ऐकलं असेल तर रोज एक कुठेतरी आचार म्हणजे हे आपलं महिलांचा विनयभंगाची केस रोज ऐकायला मिळत होती. मग हा हा आदर आहे का? बघा, महिलांचा आदर पंधराशे रुपये देऊन होतो असं जर म्हणत असाल तर पहिलं मी याच्याशी सहमत नाही. राहिला प्रश्न योजनेचा, तर माझं स्पष्ट मत आहे की या सरकारने या देशाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा सरकारच्या पैशाने मतं खरेदी करण्याचा प्रयत्न केला, हा माझा आरोप आहे.
हम्म.
अहो, हे नोव्हेंबरचा ॲडव्हान्स देऊन दिला, साडेसात हजार रुपये महिलांना दिवाळीचा बोनस देऊन दिला. तुमच्याकडे पैसे आहेत का? एकीकडे कॅगचा रिपोर्ट म्हणतो की महाराष्ट्र कंगाल होण्याच्या मार्गावर आहे, तुम्ही या योजना आणता, कशासाठी आणता? म्हणजे तुम्ही मतांसाठी ही लालच देता. स्त्रीचा सन्मान नाही आहे तुम्हाला, स्त्रीचा आदर नाही आहे, याच्यात कुठेही आदर दिसून येत नाही. आणि लाडकी बहीणच का? मग जर काँग्रेसच्या योजनेवर आम्ही बोललो तर काँग्रेसने पण आपल्या जाहीरनाम्यामध्ये महालक्ष्मी योजना जाहीर केली, तीन हजार रुपये महिना देऊ सांगितलं. तर काँग्रेसने तर हे म्हटलं, आमच्यासाठी फक्त लाडकी बहीणच नाही आहे, आमच्यासाठी लाडकी लेक पण आहे, आमच्यासाठी लाडकी आई पण आहे, आमच्यासाठी लाडकी मावशी पण आहे, आमच्यासाठी लाडकी मामी पण आहे, म्हणून ती महालक्ष्मी आहे, ती आमच्या घराची महालक्ष्मी आहे. मग लाडकी बहीण की महालक्ष्मी, पंधराशे एकवीसशे की तीन हजार, हे सगळं जे चालू आहे याचं खरं पाहिलं तर एक नागरिक म्हणून समर्थन करताना फार त्रास होतो.
म्हणजे तुम्ही एकीकडे तीन हजार रुपये जे सांगितले त्याला सुद्धा योग्य आहे की नाही असं म्हणता येईल, आर्थिकदृष्ट्या जर विचार केला तर
नाही नाही बघा, योग्य योग्य नाही. ही राजकीय परिस्थिती निर्माण झालेली आहे, सर्व राजकीय पक्षांना याचा सामना करावा लागतो. आता योजनांचा जर विचार केला तर अनेक योजना वर्षानुवर्ष काळापासून काँग्रेसने केलेल्या आहेत. मग विधवा महिला असतील, आमचे अपंग असतील, निराधार असतील, अनेक योजना आहेत. राजीव गांधी निराधार आहेत. माझ्या अंदाजाने सहा ते आठ योजना ऑलरेडी चालू आहेत, त्या जास्त असतील, त्याच्यामध्ये राज्याच्या आहेत, केंद्राच्या आहेत, अनेक काळापासून आहेत.
जास्त आहेत. बरोबर.
मग असं नाही की सरकारने कधी काही दिलेलं नाही, परंतु ज्यावेळी बहीण आठवली, लोकसभेची निवडणूक झाल्यावर तुम्हाला जे चित्र दिसलं, मग तुम्हाला लाडकी बहीण दिसली, तर हे कुठेतरी लोकांना कळत नाही असं समजून कोणी वागू नये.
हम्म. त्यामुळे हे आठवले नाही का? हम्म. हम्म. बर. भाववाढ जी असते म्हणजे विशेषत्वे करून शेती ही आपल्या पूर्ण भारताचं एक जननी, त्याच्यातूनच आपण सर्व इथली जे भाववाढ जे मोठ्या प्रमाणात होते याकडे तुम्ही कशा दृष्टीने बघाल?
शंभर टक्के नाही. बघा, याचा गांभीर्याने जर विचार केला तर सोयाबीनचे भाव पडतात आणि तेलाचे भाव तीस रुपयांनी चाळीस रुपयांनी महाग होतात. हे असं चित्र कुठल्या इकॉनॉमीमध्ये बसत नाही. जर सोयाबीन घटलं तर तेल घटायला पाहिजे होतं, सोयाबीन घटलं आणि तेल चाळीस रुपये वाढलं.
याचं कारणच असं आहे की ज्या पद्धतीने सरकारी पैशाचा वापर आपण करतो त्याचा कुठेतरी एकंदर राज्याच्या अर्थव्यवस्थेवर परिणाम होतो आणि मग त्याच्यामुळे सगळं संतुलन बिघडतं. महागाई निर्देशांक कसा वाढतो? याच्यानेच वाढतो ना. तर आज आमची हे सगळे पैसे देऊन हे सगळं करून कुठेतरी आम्ही देशाच्या एकंदर जी डी पीवर त्याचा परिणाम होईल असं काम सरकार करताय.
अच्छा.
त्याच्यामुळे आम्हाला हा विचार केला पाहिजे की आज महागाई किती प्रमाणात वाढली, त्या प्रमाणात शेतकऱ्याला त्याच्या याचे भाव मिळत आहेत का? पिकाचे भाव दोन हजार चौदाला किती होते, दोन हजार चोवीसला सोयाबीनचे भाव आज बत्तीसशे पस्तीसशे चार हजाराच्या आत आहे. एकदम उत्तम क्वालिटीचा माल असेल तर चार हजाराच्या आतच विकला जातो आहे. मग असं का होत आहे? मग कपाशीचे भाव इतक्या प्रमाणात का घटले? दहा हजार बारा हजारवर गेलेली कपाशी आज सहा साडेसहा हजारावर येऊन का थांबली? आणि ही सगळ्या पिकांची स्थिती आहे. असं नाही, याच्यात कुठे ना कुठे सरकारची जी आर्थिक नीती आहे ती काम करते की आम्ही कधी काय इम्पोर्ट करतो, काय एक्सपोर्ट करतो. आज कांदा, आज भारतामध्ये जवळपास प्रत्येक घरामध्ये कांद्याशिवाय जेवण होत नाही.
हं.
त्या कांद्याचे भाव ऐंशी रुपयापर्यंत पोहोचत आहे. ऐंशी रुपयाचे भाव कांद्याचे दहा वीस रुपयाच्या वर दोन हजार चौदाच्या आधी एखाद्या वेळी कांदा वाढला होता, बाकी कधी गेले नाही. मग हे सगळं चित्र जे आहे ते कुठेतरी विचार करायला लावणार आहे की बा खरोखर सरकारला आर्थिक नियोजन जमत आहे की नाही, की याचं संतुलन का बिघडतं आहे. हा आज मी हेच सांगतो सामान्य जनतेला की हे जाती धर्म हे बघा, शेवटी घर परिवार राज्य देश हे सगळं चालतं आर्थिक नीतीवर, त्याच्यापुढे सगळं फिकं आहे.
बरोबर.
आर्थिक नीती जर योग्य नसेल तर तुम्हाला बाकी काही आहे काही होत नाही. त्याच्यामुळे सगळ्यात पहिलं सक्षमता आणली पाहिजे ती आम्हाला आर्थिकदृष्ट्या आमच्यापैकी प्रत्येक माणसाला सरकार सक्षम कसं बनवेल, त्यासाठी रोजगार कसा देईल. आज जर रोजगाराच्या बघितल्या तर दोन कोटी रोजगार दरवर्षी देऊ हे जे मोदी सरकारने सांगितलं होतं, प्रत्यक्षामध्ये किती कोटी दर वर्षामध्ये रोजगार घटले आणि हे आकडे आपले नाही, हे आकडे सरकारी सुद्धा आहे. मग असं का झालं? याचाच अर्थ कुठेतरी नीती चुकते आहे सरकारची, कुठेतरी धोरणं चुकत आहेत.
अच्छा.
मग रोजगार उपलब्ध व्हायला पाहिजे ते घटता का आहेत?
हो, हं.
मग कधी कधी काही ठराविक लोकांच्या हातामध्ये देशाचा व्यापार चालला. मग ह्या देशाला पुन्हा एकदा जशी ईस्ट इंडिया कंपनी होती जी भारतावर संपूर्णपणे राज्य करायची, आज आम्ही हे केमिस्ट असोसिएशनतर्फे सरकारला कायम मी सांगतो की या दोन पाच दहा कंपन्या भारतावर राज्य करतील आणि सगळे छोटे व्यापारी संपून जातील आणि मग त्या दिवशी या देशाला पुन्हा एकदा प्रचंड महागाईचा सामना करावा लागेल.
कारण स्पर्धा संपून जाईल, पाच दहा लोकांच्या हातामध्ये बिझनेस जाईल, त्यावेळी तुम्हाला कुठलाही काही मिळणार नाही. आज लोक ऑनलाईनला अट्रॅक्ट होत आहे, हे होत आहे, हे टेम्पररी बेनिफिट आहे. ज्यावेळी स्पर्धा संपून जाईल, छोटा व्यापारी संपून जाईल, त्यावेळी ही लोक मनमानी करतील. तर अशा नीतीवर सरकारने कुठेतरी विचार केला.
हा सगळा विचार करत असताना देशाविषयी आपण राज्याविषयी बोलत असताना आपण खामगावमधले आहात, खामगावमध्ये आपण माजी नगरसेवक आहात, गेल्या कित्येक वर्षापासून आपण राजकारणात सुद्धा आहात. खामगावच्या या विधानसभेच्या निवडणुकीच्या संदर्भात तुम्ही कशा दृष्टीने बघतात?
बघा, ह्या खामगावमध्ये पंधरा वर्ष आमदार सानंदांनी एकोणावीसशे नव्याण्णव ते दोन हजार चौदा आमदार म्हणून काम केलं. दोन हजार चौदा ते चोवीस आकाश फुंडकर आमदार आहेत. परंतु जर खामगाव शहराचा आणि मतदारसंघाचा फेरफटका तुम्ही मारला तर ज्याला आम्ही शाश्वत आणि स्थायी विकास म्हणतो, की विकास दिसून आला पाहिजे, लोकांना दिसलं पाहिजे काय कामं झाली, ती कामं प्रत्यक्षात तुम्ही फिरा, जनतेमध्ये फिरा, गावामध्ये फिरा, तुम्हाला त्यांच्या कार्यकर्त्याला घेऊन फिरा, म्हणाव दाखव रे बाबा काय कामं केली, तर ती दहा वर्षात असं केलेली ठोस कामं फार काही ते दाखवू शकणार नाही. परंतु सानंदांच्या कार्यकाळात पंधरा वर्षात झालेली पंधरा कामं सहजपणे तो दाखवू शकेल तुम्हाला, आणि ती आजही दिसून येतात, ती आजही लक्षात येतात, त्या कामांची क्वालिटी लक्षात येते. आज काय झालेलं आहे, विकासाच्या नावावरती विकासाच्या नावावरती प्रचंड भ्रष्टाचार, पैसा आला पण मग दिसला पाहिजे. जर इतका प्रचंड पैसा मतदारसंघात आला असं आम्ही म्हणतो तर तो दिसून आला पाहिजे, तो दिसून का येत नाही? मग तो विकास कुठे गेला? मग फक्त रस्त्यांवर इतका मोठा प्रचंड खर्च केल्यावर आजही तुम्ही जर आले खामगावच्या रस्त्यांवरनं फिरले तर तुम्हाला तेवढं समाधानकारक वाटलं का? हाही एक मोठा प्रश्न आहे. तर आता जो फरक आहे <coughs> की एकंदर पक्षाची नीती त्यावरच इथले आमदार जास्त काम करताय. जातीयवाद, धर्मभेद, जातीभेद, हिंदू मुस्लिम आणि त्याच नीतीवर इथं काम केलं जातं आणि जातीयवाद त्याच्यावर मतं घेण्याचा प्रयत्न होतो. परंतु आज जर परिस्थिती एकंदर बघितली तर आज दर पंचवार्षिक योजनेमध्ये जर आम्ही बघितलं पाच वर्षांनी येणाऱ्या निवडणुकीत तर थोडासा समाजामध्ये शिक्षित वर्ग आणि युवा वर्ग वाढत आहे, लोकांना काही गोष्टी कळून येत आहेत. मग सगळ्याच ठिकाणी शंभर टक्के जातीयवादावरच निवडणूक होते असं नाही. जातीयवाद हा आपल्याकडे असलेली देशाला राज्याला लागलेली कीड आहे, ती कुठेतरी मेरिट संपवते ते नक्की आहे, परंतु शंभर टक्के लोक त्याच्यावर जातात असं मी मानत नाही. कारण अनेक वेळा अशी लोकही निवडून आलेली आहेत. तुमच्या जळगावचा जर इतिहास बघितला तर सुरेशदादा जैन इतके वर्ष कुठल्या भरोश्यावर निवडून आले? काय त्यांची मतं एवढी होती का तिथे की सुरेशदादा निवडून यावे? जातीवर आले का? ते त्यांच्या विकासावर आले. काही काळाने चित्र बदललं, त्याचं कारण पण लक्षात घेतलं तर हेच लक्षात येईल की हळूहळू जातीयवादाचं महत्त्व वाढायला लागलं, कुठेतरी हे बदल आले, असे अनेक ठिकाणी घडतात. पण शेवटी लोक हे बघतात की बा मला काही पाहिजे, माझी सामान्य माणसाच्या गरजा मी जर फिरतो बघतो तर माझा तर अभ्यास असा आहे की एकंदर मतदारसंघातल्या दहा टक्के लोकांना सुद्धा आमदाराशी डायरेक्ट काम पडत नाही. नव्वद टक्के लोकांना आमदाराशी डायरेक्ट काम पडत नाही. त्याचं काम काय असते, त्याच्या गल्लीचा रस्ता, त्याला योग्य रस्ते, नाल्या, लाईट, पाणी ह्या चार मूलभूत सुविधा जर मिळाल्या तर सामान्य नागरिकाला बाकी काही अपेक्षा नसते. शेतकऱ्याला त्याच्या शेतमालाचे भाव, त्याला हे आज जर बघितलं आम्ही, जर एका शेतकऱ्याकडे जर आपणही शेतकरी आहोत, आपण जर बघितलं तर शेतीला लागणारा खर्च, बियाणांचे भाव किती वाढले, दहा वर्षाचा जर अभ्यास केला, खतांचे भाव किती वाढले, औषधींचे भाव किती वाढले, मशागतीसाठी लागणारं ट्रॅक्टर असेल, मजुरी असेल, त्याचे भाव किती वाढले, म्हणजे एकंदर शेतकऱ्याचा उत्पादन खर्च किती वाढला आणि त्याच्या शेतमालाचे भाव कुठे, तर ते गणित कुठेतरी चुकतं आहे. तर जर आम्ही एम एस पीच्या गोष्टी करतो, आम्ही जर त्याला म्हणतो की योग्य दर दिला पाहिजे, स्टँडर्ड मूल्य जाहीर करतो, हे करतो, तर मग ते इम्प्लिमेंट होताना काय प्रॉब्लेम येतात, ते प्रॉपरली इम्प्लिमेंट का होत नाही, त्याचा खर्च आणि त्याला मिळणारे भाव याची तफावत अशी इतकी का असते? आणि मग दरवेळी आपण बस लोकांना एक जे म्हणजे काय म्हणतो त्याला मी शब्द वापरायचा मला कळत नाही आहे की फक्त लुभावणे म्हणतो जे आपण, तर त्याच्यासाठी मग आले की हे दे ते दे, पिकाचं नुकसान दे, पीक पाणी कर, हे कर, ह्याच गोष्टीवर आम्ही देश चालवायचा का? की त्याला सक्षम बनवण्यासाठी जे परमनंट उपाय आहे ते करायचे. जिथं आम्ही दुसऱ्या देशांशी जेव्हा स्पर्धेची गोष्ट करतो, जेव्हा आम्ही जागतिक स्पर्धेमध्ये येऊन भारताला जगातील मोठी इकॉनॉमी बनवण्याचं काम करतो, त्यावेळी जेव्हा विचार करतो तेव्हा ज्या इकॉनॉमी आमच्या समोर मोठ्या नजरेसमोर आहे तिथं या सगळ्या गोष्टी आहेत का? तिथं नागरिकाला कसं ट्रीट केलं जातं, इथं कसं ट्रीट केलं, याचाही कुठेतरी विचार होणं आवश्यक आहे. म्हणजे नागरिकांनी आज जाती, धर्म, मत, भेद, दे भेद याच्यावर मतदान करण्यापेक्षा खरोखर काय घडलं पाहिजे, काय घडलं. म्हणजे आता बोललं जातं सत्तर वर्षात काँग्रेसने काय केलं. आता माझ्यासारखा नागरिक एक नागरिक म्हणून जरी बोलला तर सत्तर वर्षात आम्ही जो विकास पाहिला, माझं वय आज स्वतःचं पासष्ट प्लस आहे, मी दहा पंधरा वर्षाचं होतो तेव्हापासनं मला थोडासा सामाजिक कार्याचा शौक आहे. या देशात काय होतं, या देशात सत्तेचाळीसमध्ये एक इंडस्ट्री नव्हती, टाचणी बनत नव्हती. मी औषधांचा हे करतो तर मी पाहिलं तर सत्तेचाळीसमध्ये शंभर टक्के औषधी इम्पोर्ट व्हायची. ॲलोपॅथी औषधाची एकही फॅक्टरी भारतामध्ये नव्हती. दोन हजार चौदापर्यंतचा जर अभ्यास केला तर भारत ह्या जगामध्ये तीन क्रमांकाचा औषध उत्पादक देश बनला.
बरोबर.
आणि जगामध्ये अमेरिकेसारख्या, युरोपसारख्या देशांच्या जनरिक औषधांची चाळीस टक्के गरज भारत देश पुरी करतो.
हम्म.
मग काय झालं नाही असं कसं म्हणता येईल?
बरोबर.
ह्या देशात एक फियाट एक अँबॅसेडर सोडून गाडी नव्हती, मग ह्या देशात मारुतीचा उद्योग आणला, इतक्या सगळ्या गाड्या आल्या. दोन हजार चौदा नंतर कोणती नवीन ऑटोमोबाईल इंडस्ट्री भारतात आली त्याचं नाव मला जाहीर करा.
जे काही झालं ते अगोदरच्या काळात झालं असेल.
अगोदरच्या झालेल्या आहेत, मॉडेल नवीन येतात, कंपन्या किती आल्या, बलकी काही कंपन्या भारत सोडून गेल्या.
बरोबर बरोबर बरोबर. हो, म्हणजे अच्छा, हो.
असा किती नागरिक <coughs> किती नागरिक देश सोडून गेले कि
एक ज्येष्ठ नागरिक म्हणून तुम्हाला आता काय वाटतं, या महाराष्ट्रावरती कोणतं सरकार येऊ शकतं?
बघा, एकंदर परिस्थिती जर बघितली तर शेतकरी चिडलेला आहे. महिलांना जी लुभावना दिली त्याच्यावर सरकार ते म्हणजे युतीची लोक स्वतःच बोलत आहे की आम्हाला आमची बहीण तारेल, बाकी त्यांनाही कळतं आहे की बाकी काही आपल्याकडे आता साधन उरलं नाही, तर त्यांचे सगळे हे ऐका तर त्याच्यावर बटेंगे कटेंगे लाडकी बहीण हे सोडून तुम्हाला काय ऐकायला मिळतं आहे. आणि आज देशाचा पंतप्रधान, याच्या आधीचे पंतप्रधान, मग ते भाजपचे असतील, अटल बिहारी असतील, असं काही नाही, मोरारजी देसाई झाले, अनेकांची नावं घेता येतील, परंतु त्यांची भाषणं ऐका, त्यांच्या भाषणामध्ये दरवेळी येऊन एका ते पक्ष आता झाले ना दहा वर्ष, किती वेळ ते काँग्रेस आणि गांधीवर बोलणार तुम्ही? कळालं ना लोकांना तुम्हाला काय म्हणायचं आहे. आजही दुसरा मुद्दाच नाही. अरे आज देशाच्या विकासावर बोला, युवकाच्या भविष्याबद्दल बोला, याच्यावर बोला, ही नावं घ्यायची काही गरज नाही, जनता ठरवेल, जनतेला सगळं कळालं तुम्ही. आणि मग मागच्या दहा वर्षामध्ये जर विचार केला, एवढा भ्रष्टाचार होता या देशात, गांधींनी देश खाऊन टाकला होता, तर मग तुम्ही कोणता उघड केला? जे जे तुम्ही आरोप केले होते ते सगळे निर्दोष झाले. तुजीचा घोटाळा निर्दोष झाला, कोयला घोटाळा खाणीचा निर्दोष झाला, मग कोणाला आत केलं? कोणते घोटाळे सिद्ध झाले? आणि जे घोटाळे तुम्ही स्वतः आरोप केले होते, किरीट सोमय्यांनी केले होते, ती सगळी लोक आज तुमच्या सोबत आहे. मग आज भ्रष्टाचारी पक्ष काँग्रेस राहिला की भाजप झाला? हा जनतेने विचार केला पाहिजे, कारण सगळे भ्रष्टाचारी आता कुठे आहेत?
बरोबर. भाऊ, जाता जाता तुम्ही मतदारांना काय आवाहन कराल, कारण लोकोत्सव सुरू आहे, लोकशाहीचा मोठा उत्सव सध्या सुरू आहे, मतदान वीस तारखेला आहे, मतदान करण्याबाबत तुमचं मत काय आणि काय आवाहन कराल?
बघा, हा लोकशाही प्रधान देश आहे. लोकशाही टिकवायची असेल तर मतदान केलं पाहिजे. हा मतदानाचा हक्क आम्ही बजावला पाहिजे, याच्याबद्दल काही दुमत नाही. परंतु मत करताना मी कोणत्या जातीचा, माझा उमेदवार कोणत्या जातीचा, मी कोणत्या धर्माचा याचा विचार न करता सारासार आम्हाला देवाने बुद्धी दिली आहे, आम्ही साक्षर आहोत, तर आम्ही सारासार विचार केला पाहिजे की माझं खरं मत कोणाला गेलं पाहिजे, कशासाठी गेलं पाहिजे, माझं भविष्य काय आहे, माझ्या येणाऱ्या पिढीचं भविष्य काय आहे, याचा विचार करून मतदान दिलं पाहिजे. आज ज्या पद्धतीने सगळ्या गोष्टी घडतायत, खरं पाहिलं तर भारतासारख्या देशामध्ये कटेंगे तो बटेंगे हे नारे लावणं म्हणजे कुठेतरी लांछनास्पद वाटतं मला, या संस्कृतीला लागलेलं गालबोट वाटतं.
हम्म.
याचा विचार लोकांनी केला पाहिजे. या नाऱ्याची गरज आहे का? अहो, या देशावर जर विचार केला तर सगळ्यात जास्त राज्य मुघलांनी केलं, मुस्लिम समाजाने केलं. कोणी या देशाला, तेव्हा या देशाची ताकद एवढी नव्हती, त्यांच्यापेक्षा कमीच होती. नंतर शिवाजी महाराज आले, राणी लक्ष्मीबाई आले, महाराणा प्रताप आले, अहिल्याबाई होळकर, अनेक नावं घेता येतील, यांनी हिंदवी स्वराज्य दिलं. त्याच्या आधी आपण काय होतो? मग कोणी कोणी या हिंदू राष्ट्राला मुस्लिम राष्ट्र बनवू शकलं का? आज कोणाची ताकद आहे? काहीतरी बोलायचं, काहीतरी सांगायचं, लोकांना भ्रमित करायचं, जे शक्यच नाही आहे. काही झालं तर शक्य नाही आहे. आणि पंधरा टक्के मुस्लिम असताना तीस टक्के असल्याचं भासवायचं, हे कुठेतरी भ्रमित करण्याचं काम आहे. तर लोकांनी आपल्या सारासार विवेकबुद्धीचा विचार करून मतदान केलं पाहिजे.
खूप खूप धन्यवाद नावंदर साहेबांनी. अनिल भाऊंनी खूप एक छान प्रकारचा संदेश आहे की मतदान करणं खूप आवश्यक आहे. मी आपल्या साऱ्या दर्शकांच्या वतीने अनिल भाऊंच्या ठिकाणी मनापासून धन्यवाद व्यक्त करेल आणि थांबेल. मात्र आपण पाहतात लोकशाही निर्मित लोकलाईव्ह, तुमच्या मनातलं लोकोत्सव. नमस्कार.